श्री स्वामी समर्थ. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी नागांची पूजा करण्याची प्रथा आहे. नागपंचमीच्या दिवशी लोक घराच्या दारावर आणि भिंतीवर नागांच्या प्रतिमा काढतात. तसेच नागदेवतेची पूजा करून त्यांना दूध, लाह्या आणि नैवेद्य अर्पण करतात. या दिवशी काही ठिकाणी स्त्रिया झोक्यावरती बसून गाणी गातात आणि पारंपरिक खेळ देखील खेळतात. नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टींची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. नागपंचमीच्या दिवशी जमिनीवर खणणे, भाज्या चिरणे किंवा तव्यावरती काही शिजवणे टाळले जाते. तर नागपंचमीची एक पौराणिक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आटपाट नगर होतं, तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मासाला नागपंचमीचा दिवस. शेतकरी आपल्या नियमांप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळं होती त्या त्या नागाची जी पिलं होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मेली. काही वेळाने नागिन तिथं आली, आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही आणि पिलेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला. तसंच तिच्या मनात आलं, या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिलं मेली, या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं तिच्या मनाने मनामध्ये तिने घेतलं. फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढं तिला समजलं की त्याची एक परगावी मुलगी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या गावी ती पोहोचली. तिच्या घरी येऊन पाहिले तर काय, त्या बाईने पाटावर नागिन व त्याची नऊ नागकुळं काढली आहेत, त्याची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखविला आहे, नागाला लाह्या, दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. हे पाहून ती पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधानी पावली. चंदनात आनंदाने लोळली. मुलीला म्हणाली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आई बाप कोठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिनसमोर पाहून ती घाबरली. नागिन म्हणाली, बाई भिवू नकोस, विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर दे. तिने सारी हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्या इतकी भक्तीने पूजा करत आहेत, आपलं व्रत पाळत आहेत आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे काही चांगलं नाही. तिने मुलीला मुलीला सर्व हकीकत सांगितली. त्या मुलीला फार वाईट वाटलं. तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला. नागिनीने तिला अमृत आणून दिले. ते घेऊन ती त्या त्याच पावली आपल्या माहेरी आली. तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं. सर्व मंडळी जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. तिने वडिलांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी विचारले, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, ता तव्यावर शिजवू नये, तळलेले पदार्थ खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला होवो.